नाही वर गसच्या गस लागली त्या आंब्याला. होय दीदी, ह्या वर्षी आंबाच आंबा इथे.
लागले तर दरवर्षी अशीच लागते.
गेल्या वर्षी कुठं होतं?
गेल्या वर्षी होतं की.
पण ह्या बाजूलाच एवढं लागले, पलीकडच्या बाजूला लागले नाही ते. हे बघा, एवढं आंबा लागले ते गच्च भरले झाड. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर शुभ सकाळ सर्वांना. आमचं चालू आहे चहा. चहाचं टायमिंग आहे सकाळचे सात वाजले ते आणि चालू आहे गडबड. आज जायचं आहे, कुठं जायचं आहे? आज जायचं आहे माहेरला. माहेरची यात्रा आहे. आज नाही यात्रा, पण उद्याच्याला आहे, पण आजच जाणार आहे आम्ही. तर आमचं चालू आहे चहा आणि बिस्किट. ही आहे माझी भाची. अगं बाई, हसते, माझी भाची आहे. तर आज जाणार आहे आम्ही, दीदी मी तिघी पण जाणार आहे. उद्या यात्रा आहे त्याच्यासाठी. आणि चालू आहे माझं चहा आहे, त्याच्यासोबत टोमॅटो घेतलेत, कट करायचे आहेत आणि मस्त असं डाळ कांदा बनवायचा आहे आणि भाकरी बनवायची आहेत. जास्त काय नाही आज स्वयंपाकाचं, पण लवकर जाणार आहे कारण परत आम्हाला वाहनं भेटणार नाही. ते सकाळचंच वाहनं असते, ते उन्हाचं वाहनं भेटत नाही ते. त्याच्यासाठी हिची चालू आहे गडबड. सहा वाजताच उठून बसली आज. लवकर जायचं आहे, लवकर आटपायचं आहे म्हणून. मोठी दीदी तर काय अजून उठलेली नाही, पण आमचं झाले त्या आंघोळ्या, चहा चालू आहे आमचं. पटापटा आता भाकरी करतो आणि मग तर दीदी उठत देवपूजा करायची आहे. दुपारचं तरी अजिबात रस्त्याला कोणीही दिसत नाही. चला आता मी पण चहा घेते आणि भाजीची तयारी करते. मस्त असा डाळ कांदा बनवते टोमॅटो घालून. टोमॅटो घालून डाळ कांदा बनवला का एकदम भारी लागतंय चवीला. या चहा घ्यायला आता. खाली बस, खाली बस. उभ्यानंच चालू आहे, एवढी गडबड चालू झाली यायला जायला. पडली होतीच की ह्याच्यावर पडली असतीस. तयारी झाली आता निघायची. तर सगळी तयारी झाली, आटपले. आमचं बॅग पण भरले इकडे बघा. आणि बघा दीदीचं काय चाललं आहे, एटवान दाखवायचं. काय घातलं तोंडात? गुळ. गुळ लय आवडतं दीदीला. सगळी तयारी झाली आता. आणि हे बघा अशी बॅग वगैरे भरले सामान, दोन दिवसासाठी जाणार आहे तिकडं आता. दीदीच काय आठवण झालं, जवळजवळ अर्धा तास झालं मी वाट बघते, पण दीदीचं आठवण आहे. दोघींचं चालू आहे काहीतरी इकडं तिकडं तिकडं इकडं लुडबुड करायला लागले. ते नऊ वाजता जायचं ठरलं होतं, आता दहा वाजत आले ते तरी अजून काय आठवण आहे यांचं. सगळी तयारी झाली आहे, सगळी घरातली कामं वगैरे सगळं चकाचक झाले. मस्त अशी देवपूजा वगैरे केली आहे आणि आता जाणार आहे. अजून किती वेळ लागला ह्यांच्या ह्याच्यावर अवलंबून आहे. ते माहेरला, माहेरची यात्रा आहे आणि दीदीने हे बघा फुल आणले. कशाचं फुल आहे नक्की सांगा कमेंट करून, ज्यांना ज्यांना माहीत आहे ते. हे बघा पिवळं फुल आहे. पाठीमागे आम्हाला गुलाबाची फुलं आणायला जायची, पण गुलाबाची फुलं बी नव्हती तिथं, तर आम्ही हे फुल घेऊन आलोय. कोणाकोणाला माहिती आहे या फुलाचं नाव नक्की सांगा कमेंट करून, कशाचं फुल आहे. चला तर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
कळलं कधी दे. तर आलोय आता आम्ही, चाललोय चालत चालत. आता येतील आम्हाला न्यायला गाडीवर, मग जायचंय. जवळ आहे, जास्त काही लांब नाही. आणि असं वातावरण आहे बघा. दहा साडे दहा वाजले ते पुरीने एवढा उशीर केला आहे. तर हे बघा पाठीमागे ही तुळजापूरला जाणारी यात्रेसाठी निघाले ती. तर आज शुक्रवार आहे, त्याच्यामुळं तुळजापूरला भरपूर जाणार आहे यात्रेकरू असते ते. आज तुळजापूरला अंबाबाईच्या दर्शनासाठी जवळ आहे एकदम. हे बघा आंब्याचं झाड आहे, गच्च भरले आंब्यानी झाड. होय पिकलं ना कच्च आहे ते, खाऊन येते. आंबट आहे पण नाही. आंब्याचं लोणचं एकदम भारी होतं ह्या, आंबट आहे एकदम आंबा. ह्या वर्षी भरपूर असं आंबा लागले, ते गेल्या वर्षी नव्हतं एवढं लागलं. चला हे बघा गच्च भरले. मी पण इकडं आलेलीच नाही वर. गसच्या गस लागली त्या आंब्याला. होय दीदी, ह्या वर्षी आंबाच आंबा इथे.
लागले तर दरवर्षी अशीच लागते.
गेल्या वर्षी कुठं होतं, पण ह्या बाजूलाच एवढं लागले, पलीकडच्या बाजूला लागले नाही ते.
गेल्या वर्षी होतं की.
हे बघा एवढं आंबा लागले ते, गच्च भरले झाड नुसते.
एक तर आपलं किस्सा हॅलो, एक तर आपल्या सगळ्याला पडतंय.
<laughs> पड.